कुरकुरीत कटलेट अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतात. मग आज आपण घरच्याच साहित्यात होणारे भरपूर भाज्या वापरल्या जाणारे पौष्टिक कटलेट कसे बनवायचे ते पाहणार आहोत. विशेष म्हणजे ब्रेड क्रम्स, मैदा किंवा कॉर्नफ्लोअरची स्लरी न वापरता फक्त एक पदार्थ असा वापरणार आहोत की कटलेट शंभर टक्के कुरकुरीत होणार. मग व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे आता मी बटाटे घेतलेले आहेत, दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. हे बटाटे आता मी कुकरला टाकलेले आहेत. कुकरमध्ये थोडं पाणी टाकायचं. त्याचबरोबर त्या कुकरमध्ये एका छोट्या वाटीमध्ये मक्याचे दाणे ठेवलेले आहेत. आता आपण कुकर बंद करून कुकरला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आपला कुकर एकदम थंड झालेला आहे. हे मक्याचे दाणे आधी मी पहिले बाजूला ठेवते आणि हे बटाटे काढून घेते. हे बटाटे काढून साली काढून घ्यायच्या आणि हाताने कुस्करून घ्यायचे. किसणीने किसले तरी चालतील, मी हाताने कुस्करून घेतले. त्याच्यामध्ये बीन्स टाकलेले आहे, फरसबी फरसबी एकदम बारीक चिरून टाकायची. हे गाजर घेतलेले आहे किसलेलं. हे मक्याचे दाणे, मक्याचे दाणे थोडे हाताने कुस्करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये आलं आणि मिरचीची पेस्ट टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं, मिरची पावडर, ही धणा पावडर टाकलेली आहे आणि हा पावभाजी मसाला, गरम मसाला थोडासा टाकला आहे. आणि मी तुम्हाला जो सिक्रेट पदार्थ बोलत होते, हे थोडंसं बेसन टाकायचं. बेसन टाकून ते आपलं सर्व साहित्य बाजूला ठेवायचं. तर एक वाटी पोहे घेतलेले आहेत मी. पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे. हे जाड पोहे घेतलेले आहेत. पोहे स्वच्छ धुवून पाच मिनटं त्यांना असे ठेवून द्यायचे. त्याच्यातलं संपूर्ण पाणी नितळलं की मग आपल्याला हे पोहे आपले जे कटलेटचं सारण आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. हे पोहे टाकून घेऊन आता मी सर्व चांगले व्यवस्थित मिक्स करून घेते. हे करताना व्यवस्थित मिक्स करायचं म्हणजे आपला मसाला संपूर्ण सारणाला व्यवस्थित लागतो. हे थोडेसे मी चिली फ्लेक्स टाकलेले आहेत आणि ओरेगानो टाकलेला आहे. ओरेगानो नसेल तर तुम्ही थोडासा ओवा हातावर चुरून टाकला तरी चालेल. हे परत सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि आता हे त्याचे आपण एक गोळे बनवून घ्यायचे. असं गोळे बनवून हातावर असे चपटे करून घ्यायचे थोडेसे. आता तुम्ही असे चपटे करा, हार्ट शेप करा किंवा गोल करा, जसे तुम्हाला याचा आकार आवडेल तसं तुम्ही याचा आकार बनवू शकता. हे आता आपले बनवून झालेले आहेत. हे कटलेट बनवून झाले की एक ह्यांना दहा मिनटं ना फ्रीजमध्ये ठेवायचे. ते दहा मिनटं मी आता फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे.
आपली दहा मिनटं झाली, फ्रीजमधून कटलेट काढले मी आणि एका बाजूला मी तेल गरम करत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आता हे कटलेट मी तळून घेते. फ्रीजमध्ये कटलेट ठेवले की आपल्या कटलेटला जो आकार असतो तो बदलत नाही आणि व्यवस्थित तळून होतात. आता आपण ह्याच्यामध्ये जे बेसन टाकलं होतं कटलेटमध्ये, बेसनने आपल्या कटलेटला खुसखुशीतपणा येतो आणि चवीलाही खूप छान लागतात आणि तेलही कमी शोषलं जातं. हे उलटे सुलटे करून आता आपण कटलेट चांगले तळून घ्यायचे आहेत. अगदी लालसर कलरवर तळून घ्यायचे. सोनेरी कलर झाला की कटलेट आपण काढून घ्यायचे. एका झाऱ्यावर दुसऱ्या झाऱ्यावर टाकले की तेल असतं ते संपूर्ण नितळलं जातं. हे आपले आता सर्व कटलेट असे तळून झालेले आहेत. त्यांचा रंग किती सुंदर आलेला तोही पहा. आणि आता मी तुम्हाला फोकच्या सहाय्याने दाखवते किती कुरकुरीत असे झालेले आहेत कटलेट. आपण ह्याच्यामध्ये मैदा, कॉर्नफ्लॉवरची स्लरी बिलकुल न वापरता, ब्रेड क्रम्ब न वापरता हे आपण कटलेट बनवलेले आहेत. भरपूर भाज्यांचा वापर केलेला आहे. हे कटलेट मुलांच्या टिफिनसाठी किंवा एखाद्या पार्टीसाठी आपण बनवू शकतो. तर तुम्हाला ही कटलेटची छोटीशी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. तुम्हाला माझी ही छोटीशी कटलेटची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.